सर्व शेतकऱ्यांना रामराम व नमस्कार व कडक निळा भडक जय भीम. आणि आजचा मुद्दा म्हणजे हे बघा, इथं फवारणी चालू आहे आपली करडीची. करडीवरती माऊ पडलेला आहे, तरी सर्वांनी बघून घ्या. हो का, मी फवारणी करत आहे आज. बघू शकता तुम्ही, हे बघा इथे ट्रॅक्टर उभा केलेला आहे आणि फवारणी चालू आहे. बघू शकता तुम्ही, तिकडे फवारणी चालूच आहे आपली. बघा तेव्हा तिकडं. तरी कसा वाटला लुक पण सांगा. आणि फवारणी करत आहे, सर्व शेतकऱ्यांनी फवारणी करून घ्या. आणि सर्वांना भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये. बघा इकडं मी आलो आहे दुसऱ्या शेतामध्ये, आचवला येथे आलो आहे. आचोला येथे आपलं साडेसहा एकर शेत आहे. तरी टोटल इकडचं तुरीची पण रास झालेली आहे. बघा तूर गेलेली मोडलं आहे. आणि हे बघा पाठीमागे सर्व तुरीची रास झालेली आहे. इथे सोळा कट्टे झालेले आहेत. तरी बघू शकता तुम्ही, आता आमच्याकडे उन्हाळा झाला आहे, फक्त येऊन जाऊन करड्याची रास आहे. बघू शकता हे बघा. चला भेटू दुसऱ्या ब्लॉगमध्ये. जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय, जय शंभूराजे.